हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांच्याविषयी बोलताना शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपत्तीजनक वक्तव्य करून देशभरातील हिंदूंच्या भावना दुखावल्या असून श्रीरामचंद्र हे आमचे दैवत आहे, त्यांचा अवमान आम्ही कदापि सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं आहे.
प्रभू रामचंद्र हे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे. कोट्यावधी लोक प्रभू रामचंद्राला आजही आदर्श मानतात. जगाच्या पाठीवर प्रभू रामचंद्रासारखा देव आपल्याला आढळणार नाही. मात्र जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे विकृत बुद्धीचे आमदार, विनाशकाले विपरीत बुद्धी, जितेंद्र आव्हाडांचा मेंदू सडलेला आहे, डोक्यावर परिणाम झालेला आहे. कदाचित दारू पिऊन अशा प्रकारचं जितेंद्र आव्हाड बोलले असतील. अशा विकृतीला ठेसावं लागेल. समाजामध्ये दुही माजवणे, विष पेरणे, MAHARASHTRA मध्ये जाती जाती तेढ निर्माण करणे, अशा प्रकारचं विकृत बोलणारा जितेंद्र आव्हाड याच्यावरती मोका लावला पाहिजे, याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांना माझी विनंती आहे, याच्यावर मोका लावा, याला जेलमध्ये टाका. नसता MAHARASHTRAतली 12 कोटी जनता याचं तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कदापिही प्रभू रामचंद्रांचा अवमान सहन करणार नाही. माननीय शरद पवारांनी अशा विकृतीची हकलपट्टी केली पाहिजे, नसता हा तुमच्या पक्षाचं राम नाम सत्य करेल.